निवडणूक प्रक्रियेतल्या त्रुटी दाखवून देण्यासाठी महाविकास आघाडीनं एक शिष्टमंडळ स्थापन केलं. महाविकास आघाडीच्या या शिष्टमंडळात पहिल्यांदाच मनसे अध्यक्ष राज ठाकरे सहभागी झाले. चौदा आणि पंधरा ऑक्टोबरला महाविकास आघाडीच्या शिष्टमंडळानं राज्य निवडणूक अधिकारी आणि आयुक्तांची भेट घेतली. यावेळी त्यांनी निवडणूक प्रक्रिया, मतदार याद्यांमधला घोळ याचं पुराव्यासह सादरीकरण केलं आणि बुधवारी राज ठाकरेंसह मविआच्या नेत्यांची एक पत्रकार परिषद झाली. या पत्रकार परिषदेत सुद्धा पुरावे दाखवत निवडणूक आयोगावर गंभीर आरोप करण्यात आले. जोपर्यंत सदोष मतदार याद्यांमध्ये दुरुस्ती होत नाही आणि निष्पक्ष निवडणुका घेतल्या जात नाहीत तोपर्यंत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पुढे ढकलाव्यात, अशी मागणी सर्वच विरोधी पक्षांनी निवडणूक आयोगाकडे केल्याचं या शिष्टमंडळानं सांगितलं. या सगळ्यामुळं निवडणूक आयोगाच्या कारभारावर आरोप होत असले तरी निवडणुका पुढे ढकलण्याची मागणी ही गोष्ट विरोधकांसाठी गेमचेंजर ठरू शकते. कशी तेच या व्हिडिओमधून बघूयात. निवडणुका पुढे ढकला या मागणीचा मविआला होणारा पहिला फायदा म्हणजे कार्पेट नरेटिव्ह सेट करणं. गेल्या वर्षी लोकसभा निवडणुकीत आलेल्या मोठ्या यशानंतर विधानसभेत मविआला सत्तेची स्वप्न पडायला लागली होती. पण विधानसभेचे निकाल आले तेव्हा आकड्यात सांगता येणार नाही इतक्या अंशात गोष्टी फिरल्या आणि महायुतीला विक्रमी बहुमत मिळालं. मुख्यमंत्री पदाची स्वप्न पडणाऱ्या मविआतल्या एकाही पक्षाला विरोधी पक्षनेते पदापुरत्याही जागा मिळाल्या नाही. तेव्हापासून राज्यातल्या विरोधकांची ताकदच कमी झाल्याचं नरेटिव्ह सेट होत गेलं. अर्थात संख्याबळ कमी असलं तरी गेल्या दहा महिन्यात विरोधकांनी वेगवेगळ्या मुद्द्यांवरून सरकारला जेरीस आणलं, मंत्र्यांचे राजीनामे घ्यायला भाग पाडलं. पण आगामी महापालिका निवडणुकांसाठी एक ठोस असं नरेटिव्ह विरोधकांकडे नाही. आरक्षणावरून ओबीसी विरुद्ध मराठा असा संघर्ष जरी उभा राहताना दिसत असला तरी त्यात कोण्या एकाची बाजू घेणं हे साहजिकच या पक्षांना परवडणारं नाही. त्यामुळं एक सर्वसमावेशक असं नरेटिव्ह तयार करून आगामी निवडणुकांना सामोरं जाणं मविआसाठी महत्त्वाचं होतं. आता राहुल गांधींनी दोन महिन्यांपूर्वी निवडणूक आयोग हा भाजपच्या हस्तकाप्रमाणे काम करत असल्याचे आरोप केले. त्यावेळी त्यांनी महाराष्ट्रासारख्या राज्यांमध्ये झालेल्या गैरप्रकारांची पुराव्यांसह उदाहरणं दिली. यामुळं ईव्हीएम हॅक इथपर्यंतच मर्यादित असलेले आरोप हे थेट निवडणूक आयोगाकडून होणाऱ्या वोट चोरीपर्यंत गेले. त्यामुळं सर्वसामान्य जनतेच्या मनात सत्ताधारी एनडीए बद्दल एक प्रकारे अविश्वासाची भावना निर्माण झाल्याचं सांगितलं जातं. त्यामुळंच महाराष्ट्रातल्या मतदार याद्यांमधले घोळ जनतेच्या समोर आणून आगामी निवडणुकांना सामोरं जाणं हे मविआसाठी फायद्याचं ठरतं. आपली फसवणूक होते या रागातून झालेलं मतदान हे सत्ता उलथवून टाकणारं असतं, हा आजवरचा इतिहास आहे. लोकसभेच्या आधीसुद्धा संविधान बदलाचं नरेटिव्ह तयार झाल्यामुळेच विरोधकांना मोठं यश आल्याचं सांगण्यात आलं होतं. त्याचप्रमाणे आता वोट चोरीचा मुद्दा हा जाती धर्माच्या राजकारणापलीकडे जाणारा सर्वसमावेशक मुद्दा आहे. शहरी तसंच ग्रामीण अशा सगळ्याच भागात या मुद्द्यावरून मतदान झालं तर ते मविआच्या फायद्याचं ठरू शकतं. त्यामुळेच हे नरेटिव्ह मविआला सत्तेपर्यंत घेऊन जाणारं ठरू शकतं असे अंदाज राजकीय विश्लेषक मांडतायत. मविआचा दुसरा फायदा म्हणजे बिहार निवडणुकांचा निकाल.
पुढच्या महिन्यात बिहारच्या विधानसभा निवडणुका होणार आहेत. या निवडणुकांचा निकाल चौदा नोव्हेंबरला येणार आहे. आता बिहारमध्ये निवडणूक आयोगानं सुरू केलेल्या एस आय आर प्रक्रियेवरून मोठा गदारोळ झाला होता. मतदार याद्या पुनरीक्षणाच्या नावाखाली विरोधी मतदारांना वगळण्याचा हा निवडणूक आयोगाचा कट असून भाजपच्या सांगण्यावरून हे सगळं केलं जात असल्याचा आरोप तेजस्वी यादव आणि राहुल गांधींनी केलाय. राहुल गांधींच्या नेतृत्वाखालील मतदार अधिकार यात्रेमुळे बिहारमध्ये मोठी वातावरण निर्मिती झाली होती. त्यामुळं या निवडणुकांच्या निकालाकडं सगळ्यांचंच लक्ष असणार आहे. जर यात सत्ताधारी एन डी एचा पराभव झाला तर हा विरोधकांसाठी मोठा बूस्ट ठरू शकतो. सत्ताधाऱ्यांच्या विरोधातल्या जनतेतल्या असंतोषाचा हा विजय असल्याचं विरोधक सांगू शकतात. सत्तेसाठी सरकारचा हा डाव उलथून पाडण्याचं काम बिहारच्या जनतेनं केलं, ह्यावरून महाराष्ट्रातल्या जनतेनं सुद्धा धडा घ्यायला हवा असा प्रचार मविआकडून केला जाऊ शकतो. समजा बिहारमध्ये पुन्हा एकदा एन डी एची सत्ता आलीच तरी मतदार याद्यांमध्ये घोळ करूनच हा विजय त्यांना मिळाला असा उलट प्रचार करणंही मविआला सोपं जाऊ शकतं. त्यामुळं बिहार निवडणुकीच्या निकालाचा प्रचारात जास्तीत जास्त फायदा करून घेण्यासाठी निवडणुका पुढे ढकलणं मविआसाठी महत्त्वाचं आहे असं म्हणता येतं. तिसरी गोष्ट म्हणजे विरोधकांची एकी. गेल्या काही दिवसांपासून मविआत फूट पडेल. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका मविआतले तिन्ही पक्ष स्वतंत्रपणे लढतील. जर मुंबई महापालिकेसाठी राज ठाकरे उद्धव ठाकरेंना सोबत हवे असतील तर त्यांना आधी मविआतून बाहेर पडावं लागेल अशा बातम्या येत होत्या. पण आता या मुद्द्यावरून पुन्हा एकदा महाविकास आघाडीतल्या सगळ्याच प्रमुख पक्षांची एकी पुन्हा एकदा दिसून येते. मुख्य म्हणजे मविआच्या शिष्टमंडळात राज ठाकरेंनी सहभागी होणं आणि निवडणूक आयोगाच्या विरोधात कणखर भूमिका घेणं ही नव्या राजकीय समीकरणांची नांदी तर नाही ना, अशाही चर्चा होत आहेत. मविआत येण्याची आणि काँग्रेसला सोबत घेण्याची राज ठाकरेंची इच्छा असल्याचं विधान संजय राऊत यांनी केल्यामुळं त्याची मोठी चर्चा होते. अर्थात यावर राज ठाकरेंनी अजूनपर्यंत होकार भरलेला नसला तरी हा मुद्दा त्यांना मविआच्या नेत्यांसोबत एकाच व्यासपीठावर घेऊन आल्यानं सगळे विरोधक सत्ताधारी सिस्टीमच्या विरोधात ताकदीनं एकवटल्याचं चित्र उभं राहिलंय. ह्याच सगळ्या गोष्टींचा विचार केला तर हे नरेटिव्ह मविआसाठी गेम चेंजर ठरू शकतं असे तर्क लावले जात आहेत. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? निवडणूक प्रक्रियेतला घोळ दाखवून निवडणुका पुढे ढकलण्याचा मुद्दा मविआसाठी फायद्याचा ठरू शकतो का? ह्याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Hbt Marathiच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.